Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आजच्या या व्हिडिओमध्ये चपातीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि हा व्हिडिओ खास करून ज्या मुली हॉस्टेलला राहतात, ज्या आता स्वयंपाक शिकले आहेत तर त्यांच्यासाठी आहे. तर बऱ्याच जणांच्या चपात्या कडक येतात, काहींच्या वा वाकस होतात, तर त्यासाठी मी बऱ्याच काही टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर कणिक कशी मळायची हे सुद्धा मी सांगितलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी जेवढ्या चपात्या आपल्याला बनवायच्या आहेत त्याप्रमाणेच मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ जेवढं बारीक घेणार तेवढ्या चपात्या आपल्या छान नरम आणि सॉफ्ट होतात. आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघताय मी इथं कुठल्याही मिठाचा तेलाचा वापर करत नाही आहे. तर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण या पिठाचा गोळा करून घेणार आहोत. सुरुवातीलाच जास्त पाणी टाकायचं नाही, कमी कमीच पाणी ॲड करायचं, ज्याप्रमाणे आपल्याला लागेल त्याप्रमाणे. आणि तुम्ही बघताय की हळूहळू त्या पिठाचा गोळा होतोय. तर अशा प्रमाणे मी हा पिठाचा असा गोळा करून घेतला आहे. छान मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. कुठलंही तेल मी यूज केलेलं नाहीये, सुरुवातीला मीठ सुद्धा टाकलेलं नाहीये, फक्त पाणी यूज केलं आहे. आता हे पीठ मळल्यावर याला आपण बंद असं झाकण ठेवूया. मी पातेलं ठेवते त्याच्यावर. दहा मिनिटं आपल्याला हे ठेवायचं आहे. आता दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ हे छान नरम झालेलं असतं. पीठ जास्त घट्ट पण मळलं नाही आणि जास्त असं एकदम पतलं पण नाहीये, मीडियम आहे. आणि दहा मिनिटं आपण तसंच ठेवल्यामुळे ते अजून छान नरम झालेलं आहे. आणि आता पुन्हा मी याला थोडं मळून घेते. जेवढं पीठ आपण मळणार तेवढंच आपलं चपात्या मऊ होतात. असं हाताने हे आपण पीठ मस्त मळून घेतोय. पीठ मळून झालेलं आहे. आणि आता याचा आपण एक उंडा घेऊ. तर मी जेवढी चपाती पाहिजे आहे त्याप्रमाणेच मी उंडा घेते. आता या साईजचा मी उंडा घेतलेला आहे.
तुम्ही पाहू शकता असा मी इथे उंडा तयार करून घेतला आहे. आणि आता तो उंडा आपण पिठामध्ये असा डीप करायचा. डीप केल्यानंतर अजून याला आपण चार पदरी उंडा करायचा आहे. तर थोडं तेल लावायचं, तेलाचं बोट, आणि त्याला असं चार पदरी आपण हा उंडा बनवून घेतोय चपाती लाटण्यासाठी. आणि याच्या कड्या आहे त्या छान अशा हाताने दाबून घेतल्या आहेत, म्हणजे आपली चपाती फुटत नाही आणि हातावर वाफ येत नाही. तर नंतर आपण परत हा उंडा पिठामध्ये डीप केला आणि आता छान अशी गोलाकार आपण चपाती लाटून घेतोय. तर चपाती लाटताना अगदी कडेकडेनेच त्याला लाटायची आहे. तर याप्रमाणे मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. आता ही आपण शेकून घेऊ. तर शेकण्यासाठी मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाल्यावर मी ही चपाती तव्यावर टाकते. तुम्ही बघताय चपातीला छान असे वरती बबल येत आहेत आणि बबल आल्यावर ही चपाती आपण पलटी करतोय आणि बॅक साईडने पण ही छान शेकून घेतोय. पुन्हा आपण ही बॅक साईडने शेकूया. अशी दोन ते तीन वेळेसच चपाती पलटी करायची आहे. जास्त पलटी केली तर आपली चपाती कडक होऊ शकते, वातूळ होते. दोन ते तीनच वेळेस पलटी करायची. आणि या ठिकाणी ही चपाती आपली शेकून झालेली आहे. खूप छान अशी सॉफ्ट चपाती तयार झाली आहे. ती दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा अशीच राहते. तुम्ही बघितलं, मी इथे तेलाचा वापर केला नाही आणि मीठ सुद्धा टाकलेलं नव्हतं, फक्त पाण्याने कणिक मळली होती. खूप छान चपाती येते. आणि अशाच प्रकारे मी सगळ्या चपात्या बनवून घेतल्यात. चपाती करण्यासाठी कणिक तुमचं व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे, म्हणजे चपाती खूप छान येतात. मस्त सॉफ्ट चपाती झालेल्या आहेत. मग आजचा हा चपातीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चविष्ट खा आणि निरोगी राहा.